Kunal Kamra विरोधात वागळे इस्टेट पोलीस ठाण्यात रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला. वागळे इस्टेट पोलीस ठाण्याबाहेर शिवसैनिक आणि युवा सैनिक मोठ्या प्रमाणात आक्रमक होताना दिसले. कुणाल कामराच्या यूट्यूब चॅनलवर आणि इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर बंदी आणण्याची यावेळी मागणी करण्यात आली. सर्व पूर्वनियोजित असल्याचे सांगत समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न, दंगल घडवण्याचा प्रयत्न करत असल्याचे देखील आरोप यावेळी कुणाल कामरावर करण्यात आले. कुणाल कामरा याचे फोटो फाडून पायाखाली तुडवण्यात आले. त्याचबरोबर फोटो जाळत शिवसेनेकडनं निषेध देखील करण्यात आला. यावेळी युवा सेनेचे ऋषिकेश माने, नितीन लांडगे, माजी नगरसेवक तथा गटनेते दिलीप बारटक्के यांच्यासह युवा सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
आज ज्या प्रकारे खालच्या तळाला जाऊन कुणाल कामरा यांनी शिंदे साहेबांवर टीका केलेली होती, आज त्याचा निषेध करण्यासाठी आणि त्याच्यावर त्वरित अटक कारवाई करण्यासाठी आम्ही वागळे इस्टेट पोलीस स्टेशनला आलेलो होतो. वरिष्ठांनी आम्हाला तात्काळ FIR करून देण्याची ग्वाही दिलेली आहे. त्याचं सोशल अकाउंट, मग फेसबुक असेल, इन्स्टा असेल, ट्विटर असेल किंवा त्याचं Youtube Channel असेल, ह्याच्यावर तात्काळ बंदी आणावी, त्याला तात्काळ उद्याच्या उद्या अटक करून ठाण्याला हजेरी करावं, अशी प्रामुख्याने मागणी आम्ही आज पोलीस स्टेशनमध्ये केलेली आहे. आज तुम्ही बघतायत की ज्या प्रकारे सामाजिक कार्याचा डोंगर आज एकनाथजी शिंदे साहेबांनी उभा केलेला आहे, कुठेतरी संजय राऊत सारख्या माणसाची सुपारी घेऊन त्यांच्यावर कामाच्या स्वरूपात टीका करता येत नाही, म्हणून असे भाडेकरू कुत्रे आज शिंदे साहेबांच्या अंगावर सोडण्याचा प्रकार उबाठाने आणि संजय राऊत यांनी केलेला आहे. त्यांचा सुद्धा युवा सेनेतर्फे आम्ही जाहीर निषेध करतो आणि जर पोलिसांनी कारवाई केली नाही तर ह्या कुणाल कामराला पूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही फिरू देणार नाही, हा युवा सेनेने चंग बांधलेला आहे.
हा संपूर्ण प्लॅन्डच होता. जसं आता नितीन बोललाच की साहेबांच्या कामाबद्दल कुठल्याही प्रकारची तक्रार किंवा लोकांमध्ये बोलता येत नाही आहे, त्यांच्या विरुद्ध बोलता येत नाही आहे, म्हणून असं काय फालतूचं कविता रचणं, हा संजय राऊत आहेच फालतू. त्यांच्या बुद्धी
पिसाळलेला कुत्रा आहे संजय राऊत.
एकदम भ्रष्ट आहे, त्यांना कचऱ्याच्या डब्यात टाकण्यासारखी गोष्ट आहे ती, म्हणून त्याच्याबद्दल बोलणं आणि काय वक्तव्य करणं हेच मला चुकीचं वाटतं. कारण की त्यांना कामाबद्दल आज आपण सगळ्याच बघत असाल की साहेबांचं काम, साहेबांचं कामाची पद्धत, आज त्याचा सन्मान संपूर्ण महाराष्ट्राने मतस्वरूपात केलेला आहे. आज काही दिवसांपूर्वी साहेबांना संत तुकाराम महाराजांचा पुरस्कार सन्मानित केला आहे पुरस्काराने. अशा सन्मानकर्त्या पुरुषाबद्दल आज सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांबद्दल बोलताना त्या कुणाल कामराला खरंच लाज वाटली पाहिजे की आज कित्येक महाराष्ट्रातील संपूर्ण Shiv Sena परिवार असो, लाडक्या बहिणींच्या असो, शेतकऱ्यांच्या असो, सगळ्याच जातीतल्या सर्व घटकांना आज मनं दुखावली आहेत त्याच्या एका वक्तव्यावरनं. आज आम्ही जसं पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवलेलीच आहे, पोलिसांनी गवाही दिली की त्याच्यावर कठोर कारवाई करूच, पण माझी कुणाल कामराला एकच सांगणं असेल की त्यांनी संपूर्ण महाराष्ट्राची, लाडक्या बहिणींची, शेतकऱ्यांची, युवा वर्गाची जाहीर माफी मागावी. शिंदे साहेबांबद्दल बोलल्याचं जाहीर माफी मागावी, नाहीतर त्याला आम्ही शिवसेना स्टाईलमध्ये दणका देऊच. आणि जसं नितीन बोलला,
एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
ठाण्यात अख्ख्या महाराष्ट्राभर फिरणं खरंच त्याला शिवसेना स्टाईलमध्ये दणका देऊन कधीच या महाराष्ट्रात फिरता येणार नाही याची आम्ही खबरदारी घेऊ.
काय आहे की सन्माननीय आपले नामदार एकनाथ शिंदे साहेब हे बाळासाहेब, शिवसेनाप्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धर्म आनंदिकांचे विचार घेऊन पुढे जात आहेत आणि उबाठाने त्या विचारांची गद्दारी केलेली आहे आणि त्यामुळे साहजिक आहे की ते गेले कित्येक वर्ष ते संजय राऊत या माध्यमातून साहेबांवर खालच्या भाषेमध्ये आणि चुकीच्या पद्धतीने टीका करतायत, आरोप करतायत, पण त्याचा काय उपयोग होत नाही. मग त्यामुळे काय करतात त्यानंतर असं ह्यांनी आता हे असं काय काय ते कुणाल कामरासारखे जे विकृती असलेले जे आहेत समाजामध्ये, की एखाद्या समाजामध्ये अशांतता निर्माण करायची आणि चांगलं काम करणाऱ्या लोकांना कुठेतरी त्यामध्ये लगाम घालायचा किंवा त्यांना काम करून द्यायचं नाही, अशा पद्धतीने हे चाललेला प्रकार आहे. आम्ही संपूर्ण शिवसेना परिवार याचा निषेध करतो आणि साहेबांनी सांगितलेलं आहे की एकनाथ शिंदे साहेबांनी की आम्ही हे सगळे हा प्रकार सगळे जशास तसं ठीक आहे, पण आम्ही कामाने उत्तर देतोच आहे, काम तर करतात आहे, पण साहेब तर संपूर्ण समाजातील सर्व घटकांचं काम करतात, त्यामुळे हा सर्व महाराष्ट्रातील जनता साहेबांच्या बरोबर आहे.